शुभ दिन हा उदेला डोहाळे सखेला. शुभ दिन हा उदेला डोहाळे सखेला. पहिल्यात पित्त झाला, दुसऱ्यात खिन्न बाला, तिसऱ्यात चोळी घाला डोहाळे सखेला. शुभ दिन हा उदेला डोहाळे सखेला. चवथाई मास आला, विनोद सुरू झाला, पाचव्यात चुडा घाला डोहाळे सखेला. शुभ दिन हा उदेला डोहाळे सखेला. पाचव्यात मंद झाले, सहाव्यात तेज चढले, पिवळीच छाया तिजला डोहाळे सखेला. शुभ दिन हा उदेला डोहाळे सखेला. सातव्यात तेज चढले, पिवळीच छाया तिजला डोहाळे सखेला. शुभ दिन हा उदेला डोहाळे सखेला. आठव्यात आठंगुळ घाला उंबराची माळ, करतात आहेराला डोहाळे सखेला. शुभ दिन हा उदेला डोहाळे सखेला. नऊ मास नऊ दिन पुत्र जन्मले मदन, आनंद सर्व जनाला डोहाळे सखेला. शुभ दिन हा उदेला डोहाळे सखेला.